मित्रांनो, आताच मी गोवाला फिरायला गेलो होतो. आम्ही 4 जण होतो. पण जेव्हा आम्ही सगळे मित्र रात्री एका शाळेत झोपलो तेव्हा माझ्यासोबत खूप भयानक प्रसंग घडला. तुम्हाला शायद गंमत वाटेल, पण हो, माझ्यासोबत खरंच एक घटना घडली. अगोदर मला पण वाटलं का मी हॉरर स्टोरीची व्हिडिओ बनवतो त्यामुळे मला भास झाला असेल, पण नाही मित्रांनो. जेव्हा आम्हाला एका हॉटेलवाल्याने शिवा दिला का तुम्ही त्या शाळेत रात्री कशाला थांबले होते, आणि त्यानेच मला त्या शाळेबद्दल सांगितलं आणि तेव्हाच मला समजलं का जे मी पाहिलं अनुभवलं ते खरं होतं. मित्रांनो, त्या शाळेत माझ्यासोबत काय काय घडलं आणि आम्ही सगळे मित्र त्या रात्री शाळेत का गेलो होतो, मी हे सगळे ह्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर आताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच हॉरर व्हिडिओ या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग आपण या हॉरर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आम्ही फक्त 2 दिवसासाठी गोव्याला फिरायला गेलो होतो आणि आम्ही 4 मित्र होतो. दिवसभर आम्ही खूप मजा केली, मनसोक्त हिंडलो, खाऊन पिऊन मस्त एन्जॉय केला. आता रात्र झाली होती, साधारण 10 वाजले होते आणि आम्ही आराम करायसाठी एखादं लॉज पाहत होतो. पण सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे जवळपासचे सगळेच लॉज फुल होते. 11 वाजले होते, पण आम्हाला लॉज काही मिळत नव्हता. तेव्हा आम्ही सगळ्या मित्रांनी विचार केला की फक्त रात्र काढता येईल अशी जागा पाहायची. तसंही सकाळ झाली की आम्हाला निघायचं होतं. मग आम्ही सर्वजण जवळच्या एका पान टपरीवर गेलो आणि टपरीवाल्याला आमची परिस्थिती सांगितली आणि विचारलं की अशी काही सोय होईल का. तेव्हा त्यानं सांगितलं की या टपरीच्या मागून जो रस्ता जातो तिथून जा, थोडे पुढे गेले की डाव्या बाजूला एक समोरच एक बंद शाळा आहे, तिथे एक वॉचमन राहतो, त्याची परवानगी घ्या आणि राहा तिथे. तुमचा फक्त रात्रीचाच प्रश्न आहे, वॉचमन नाही म्हणणार नाही. हे ऐकून माझ्या जीवात जीव आला, कारण रात्र खूप झाली होती आणि आम्ही सगळेच खूप थकून पण होतो. तसंच आम्ही लवकरच तिकडे जायला निघालो आणि त्या शाळेच्या जवळ पोहोचलो. त्या शाळेला पाहून असं वाटत होतं की ती शाळा खूप जुनी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ती सुनसान जागी होती. आम्ही इकडे तिकडे पाहत होतो, तसंच आम्हाला वॉचमन दिसला. आम्ही वॉचमनजवळ गेलो आणि त्याला आमची कहाणी सांगितली आणि एक रात्र राहायची परवानगी मागितली. त्याने परवानगी दिली, पण स्वतःच्या जबाबदारीवर राहा असंही त्याने सांगितलं, कारण 12च्या नंतर आता तो या शाळेत थांबणार नव्हता. आता आम्हाला वाटलं का चोरामुळे तो असं म्हणत असेल, म्हणून आम्ही जास्त काही विचार न करता शाळेत गेलो. आतमध्ये एक हॉल होता. आम्ही कापडाने जमीन साफ केली आणि सगळेच आडवे झालो, कारण दिवसभर खूप फिरलो होतो, त्यामुळे खूप दमलो होतो. बाहेर खूप अंधार होता आणि वारा पण खूप छान सुटला होता, त्यामुळे आम्हाला लवकरच झोप लागली.
पण थोड्या वेळाने मला स्वप्न पडलं की माझा कोणीतरी गळा दाबत आहे. तसंच मी दचकून उठलो. मी इकडे तिकडे पाहिलं पण जवळपास कोणीच नव्हतं. जाऊ दे असं म्हणून मी पुन्हा झोपलो. मित्रांनो, मला आता पण आठवते, जेव्हा मी खूप गाढ झोपून होतो तेव्हा मला कोणीतरी माझ्या पायाला जोरात लात मारली आणि छमछम असा चढाचा आवाज पण आला. मी तसंच ताडकून उठलो, इकडे तिकडे नजर टाकली पण मला काहीच दिसलं नाही. मला वाटलं का हॉरर व्हिडिओ बनवणं, कथा वाचणं माझं काम आहे म्हणून मला भास झाला असेल. पण नंतर मला झोप लागत नव्हती. मी असंच उकड झोपून होतो, पण तसंच कुणीतरी माझ्या मागून धावत गेलं असं मला वाटलं. पण मागे कोण आहे हे बघायची माझी हिंमत झालीच नाही, कारण मी खूप घाबरलो होतो. तरी पण मी थोडा डोळा उघडून पाहिलं तर अंधारात काही साड्या, साड्याचे पदर, बांगड्या असं काही अंधुक अंधुक दिसत होतं. ते पण माझी छाती धगधग करत होती. मी खूपच घाबरलो होतो आणि राम राम म्हणत मी सकाळपर्यंत झोपलोच नाही. बाकीचे माझे सर्व मित्र शांत झोपले होते, त्यांना काहीच जाणवलं नाही. सकाळी उठलो, सकाळी आवराआवर केली आणि घरी जायच्या टाईमला मी त्या सगळ्यांना रात्रीचा प्रकार सांगितला. हे ऐकून सर्वजण घाबरले. मग आम्ही बाहेर आलो आणि वॉचमनला आवाज दिला, पण तो त्याच्या जागेवर नव्हता. नंतर आम्ही सर्वजण जवळच्या एका हॉटेलमध्ये गेलो, कारण अंघोळ वगैरे आम्हाला करायची होती. त्या हॉटेल मालकाने आम्ही त्या शाळेत थांबलो म्हणून आम्हाला चांगलेच झापले. तो म्हणाला की ती एक नृत्यशाळा होती. 15 वर्षापूर्वी तिथे आग लागली व सर्व काही जळून खाक झाले. त्यात 4-5 मुली जळून मेल्या. तेव्हापासून ती शाळा कायमची बंद आहे. तिथे त्या पोरीचे आत्मे आजही भटकते. अनेकांना वाईट अनुभव आला तिथे. तुमचं नशीब वाचले तुम्ही. हे ऐकून तर आमची जाम टरकली, पण जिवंत राहिलो म्हणून देवाचे आभार मानले व आनंदाने घरी आलो. तर असं झालं होतं मित्रांनो माझ्यासोबत. माझा पण विश्वास नसता बसला, पण त्या हॉटेलवाल्यांना सांगितलं म्हणून मला ते खरं वाटलं. पण तुम्ही कधी गोव्याला फिरायला गेला तर त्या शाळेत चुकूनही जाऊ नका. तर मित्रांनो, माझ्यासोबत घडलेली ही एक घटना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर भेटू आपण नवीन अशाच एका हॉरर व्हिडिओमध्ये. नमस्कार.